नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ इयत्ता 12वी इतिहास या विषयाच्या संदर्भातील नकाशा वाचनावरील प्रश्न जे आहेत त्या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण 80-20 फॉर्म्युला इतिहास या विषयाच्या संदर्भात कसा लागू होतो त्या विषयाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची प्लेलिस्ट देखील बनवलेली आहे. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सगळे व्हिडिओ येऊन जातील. तर सुरुवात करूयात इतिहास विषयाच्या संदर्भातील नकाशा वाचन. 5 मार्क ह्या प्रश्नासाठी असतात आणि 5 पैकी 5 मार्क तुम्ही सहज नकाशा वाचून त्या ठिकाणी मिळू शकतात. तर या नकाशा वाचनाच्या प्रश्नांचे थोडासा सराव तुम्हाला करावा लागेल. एक 2-3 दिवस हे नकाशे पहा, त्याचे प्रश्न पहा, त्याची उत्तरं कशा पद्धतीने दिलेली आहेत तेही पहा. नक्की तुम्हाला त्या प्रश्नाचा जेवढे गुण आहेत तेवढे सगळे मिळवता येऊ शकतात. प्रत्येक विद्यार्थ्याला येऊ शकतात. फार काही अवघड भाग नाही आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने हमखास सोडवणं अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर किती नकाशे आपल्या पुस्तकात आहेत, कोणते नकाशे आहेत हे पाहून घ्या. फार थोडे नकाशे आहेत की जो सहज तुम्ही अभ्यासू शकताय आणि त्याच्यावरती प्रश्न सोडू शकताय. एक पहिला नकाशा आपल्या पुस्तकात आहे ज्यामध्ये सागरी सफरींचे मार्ग दाखवलेले आहेत. म्हणजे समुद्रमार्गे महासागरांमधून कशा पद्धतीने व्यापार चालतो आणि ते त्याच्यावरती कोणत्या मार्गाने ये जा केली जाते असे मार्ग या ठिकाणी दाखवलेले आहेत. तर तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील. ते प्रश्न कोणते आहेत, पुस्तकात दिलेले असतील किंवा इतर नवनीत अपेक्षित किंवा रिलायबल काय तुमच्याकडं सोल्युशन असतील त्यामध्ये पाहून घ्या प्रश्न कोणते आहेत. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी प्रथमच प्रश्न वाचलेला आहे असं व्हायला नको, त्याचा एक फायदा तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक पहिला महत्त्वाचा नकाशा आहे. नेक्स्ट दुसरा नकाशा आपल्याला अमेरिकेतील 13 वसाहतींचा दिलेला आहे. अमेरिकेत असलेल्या वसाहती दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी कोणकोणत्या वसाहती होत्या त्यांची ठिकाणं दिलेली आहेत, नावं दिलेली आहेत. तर त्यावरती देखील आणि महत्त्वाचे शहर आहेत त्या वसाहतींमधले, तर तुम्ही त्याचाही अभ्यास करून ठेवा. याच्यावरती जर नकाशा आला तर उत्तर सांगता आले पाहिजे. या पेक्षा महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट जो नकाशा आहे तो Marathi सत्तेच्या विस्ताराचा इसवी सन 1758 मधला आहे. हे त्यावेळेचा नकाशा आहे. तर हा नकाशा महत्त्वाचा आहे कारण याच्यावरती बोर्डाला प्रश्न विचारले गेलेले आहेत. इथं तुम्हाला बरेचसे मराठ्यांची सत्ता केंद्र दिली जातात, त्यांची नावं विचारली जातात.
Marathi सत्तेचा विस्तार कुठून कुठपर्यंत झालेला आहे ते देखील लिहिलेलं आहे. Marathi सत्ता पूर्ण त्यामध्ये दाखवली जाते आणि तुम्हाला कुठलीही 5 नावं सांगा असा प्रश्न येऊन जातो, तर त्यासाठी महत्त्वाचा अभ्यास आहे. हाही प्रश्न तुम्हाला अभ्यासून जायचा आहे. हा तर महत्त्वाचा VIMP question म्हणेल मी. त्यानंतर नेक्स्ट पुढचा नकाशा 1857चा स्वातंत्र्य लढा जो आपल्याकडं झाला होता, उठाव झाला होता, तर त्याच्या संदर्भातील इंग्रजांच्या ताब्यात त्यावेळेस कोणते प्रदेश होते आणि लढ्याची महत्त्वपूर्ण ठिकाणं कुठं होती त्यावेळेस इंग्रजांच्या त्या ताब्यात असणाऱ्या प्रदेशांमध्ये कुठे कुठं कोणकोणत्या ठिकाणी महत्त्वाचे उठाव झालेले आहेत त्यांची माहिती ह्या नकाशामध्ये दिलेली आहे. तर तोही एक नकाशा आपल्या पुस्तकामध्ये दिसतो, त्याच्यावरतीही प्रश्न जर विचारला तर सोडवता आले पाहिजे. सोपा आहे, नावं आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहेत, ऐकलेले आहे आणि तुम्ही अभ्यास पण 1857च्या उठावाचं केलेला असणार आहे, तर त्या संदर्भातला हा नकाशा आहे. यानंतर स्वातंत्र्य भारताचा 15 ऑगस्ट 1947ला जे स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस भारताचा नकाशा कसा होता त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यावेळेचा पाकिस्तान भारताने स्वातंत्र्य झालं, भारत पाकिस्तान वेगळे झाले, मग ते भारत आणि पाकिस्तान, पाकिस्तानपूर्वी आत्ताचा पाकिस्तान आणि पूर्वेकडं असलेल्या पाकिस्तान जो बांगलादेश आहे आता सध्या वेगळा देश म्हणून, तर बांगलादेश आणि पाकिस्तान असे मिळून पाकिस्तान होतं, तर ते दोन्ही क्षेत्र या ठिकाणी दाखवले जातात. यावरती जर नकाशा आला तर काही माहिती तुम्हाला याच्यावरती पण विचारली जाऊ शकते. तर हा नकाशाही आपल्याला या ठिकाणी अभ्यासासाठी विचारात घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक 5-6 नकाशे आहेत आपल्या पुस्तकामध्ये, त्यापैकीच एक येणारच आहे 100%, त्यामुळे त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. मित्रांनो, यानंतर आपला पुढचा तिसरा व्हिडिओ असणार आहे संकल्पना चित्र पूर्ण करा, कारण तोही महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर त्यापूर्वी हे नकाशांचे जे प्रश्न आहेत ना ते आपल्याला व्यवस्थित अभ्यासायचे आहेत. इथले 5 पैकी 5 गुण प्रत्येक विद्यार्थ्याने मिळवायचे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.